आपण पाहत आहात हातोडा न्यूज अन्याय तिथ हातोडा संजय हा स्वतःला विश्व प्रवक्ता समजतो हे तर महाराष्ट्राला सगळंच माहिती झालं एकनाथ शिंदे साहेबांना बकर दाखवून दिवचण्याचा तुम्ही प्रयत्न करताय अरे पण महाराष्ट्रानं तुमची कंदुरी केली महाराष्ट्रानं तुमची खरमुंडी केली यूज आणि थ्रो गटाच्या लोकांची संजय राऊत लाज वाटू द्या तुम्हाला आता तरी तुम्ही उद्धव ठाकरे साहेबाचे किती फळ तोडणार आहेत एकनाथ शिंदे साहेबांकडे आजी माजी नगरसेवकाचा आजी माजी आमदारांचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा जिल्हा प्रमुखांचा पक्षप्रवेश झाला याच्या खालून दुरून निघतो याला वाटतं माझी सगळी सा, सगळी संघटना निघून जातली आणि मग असं काहीतरी हा वेगळाच काहीतरी प्रकार करतो कधी बकर दाखव कधी ऊट दाखव कधी काही कर अरे पण तुम्ही टांगत बकरा महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेनं तुम्हाला नाकारलं तरी तुम्हाला लाज नाही तुम्ही जितक्या वेळेस असं बोलत जा तितक्या वेळेस तुमचा गट फुटत राहील तुम्ही जितक्या वेळेस असं तुम्ही हिनवत राहाल तितक्या वेळेस तुमच्यापासून कार्यकर्ते सगळे बाजूला जाते आज काय परिस्थिती झाली तुम यूज अँड थ्रो गटाची आज काय परिस्थिती झालेली आहे आणि या माणसाला बाळासाहेब उंधनी बाळासाहेब ठाकरेच्या विचारांचं आदरणीय दिगे साहेबांच्या विचारांचं काही का काहीच नाही याच्या डोक्यामध्ये फक्त राजकारण सत्ता एकमेव सत्ता अरे पण शिवसेने सांभाळ ना तुमच्या जवळचे आजवी जी लोक आहेत ती लोक का फुटायले काय निघून चाललेत उद्धव ठाकरे साहेब हे संजय राऊत एक दिवस तुमचं टांगत बक्र करील आणि आता टांगत बक्र तुम्ही झाला की तुमचे कुद्ते घ्यायला आणि तुमचे वाटे घ्यायला महाराष्ट्र तयार आहे असं नाही चालला दरवेळेस एकनाथ शिंदे तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमच्यासारखी आरामखोरी या महाराष्ट्रामध्ये कुठलाही शिवसैनिक गुण करणार नाही मुळात शिवसैनिक आणि संजय राऊत यांचं समीकरणच नाही कारण हा शिवसैनिक मुळात नाहीयच हा लोकप्रभापासून इथपर्यंत मार्मिक पर्यंत आलेला एक सर्वसामान्य लेखक आहे तो पण तरी जवळ घेतलं आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या गटाचा सत्यानाश टाकला आणि ही सत्यानाश केल्याच्या नंतरही तो माणूस गप्प बसायला तयार आम्ही शहा बद्दल बोलण्याची आपली उंची नाही संजय राऊत गांजावाला आम्ही शहा बद्दल बोलण्याबद्दल आपली पात्रता नाही